हाय, बसला का मग? तर वास आला घरात. आमची टाकी संपली होती गॅसची, ते आणले भरून. गुड आता नाईट, म्हणजे सहा वाजत आले ते, संध्याकाळ होत आले, दिवस मावळलाय म्हणते आता. तर बाळ झोपलं, काम वगैरे सगळं आवरलं, शेंगदाणे फोडले होते, झाडून काढलं, भांडी घासली, गुरांना पाणी ठेवलं. आपा जाऊन गावातून टाकी घेऊन आले आणि ती जोडायचं आलं, तो वास येत होता, ती टाकी काढली, त्याच्यामुळे वास आला. तर आई प आई आता कधी येतात काय माहिती. आईंचा काय आज सकाळपासून व्हिडिओ वगैरे काहीच नाही, व्हिडिओ टाकणं झालं ना, एक झालं की एक काम, एक झालं की एक काम. आई होत्या सकाळनं, नंतरनं गेल्या वैरण आणायचं होतं तिकडं, वैरण आणून ठेवली ट्रॅक्टरवर का. आणि आई आणि आप्पा घरी नसली दोघं जण की मला हे करावं लागतं, काय म्हणतात त्याला, एकटीला बाळ सांभाळावं लागतं त्याच्यामुळं. काय म्हणता आप्पा,
काय नाही,
काय करताय?
टाकी जोडली गॅसची.
आप्पांनी जोडली गॅसची टाकी, कारण की आता चहा प्यायला लागल ना, है ना.
हम्म.
तर शेगडी करायचं काय नाही, पण थोडासा उशीर होतो शेगडीवर, त्याच्यामुळे गॅसवरच आम्ही चहा दूध.
वास येतोय पण कशा.
हो आहो, मला पण येतोय. एक तर टाकी आणताना आणली जुनीच, काय करायचं मग?
त्या टाकीतनं गॅस बाहेर निघाला, वाफान काढलं.
हम्म हम्म वास येतोय, तर वास जायला खिडकी ठोकी उघड्या, दोन्ही खिडक्या उघड्या ठेवा म्हणजे गॅस जाईल. दुधाचं बघुलं फ्रीजमध्ये आहे, तर गॅस जायसाठी खिडक्या तर उघड्या ठेवावंच लागतील. तर वातावरण बघ मस्त मस्त झाले, मस्त वातावरण झालं. एकटे असल्यामुळं काय एकटीचा व्हिडिओ, बाळाचं पण बाळ झोपले, बाळ झोपले म्हणतो म्हणलं तोपर्यंत व्हिडिओ काढून सोडावा. इकडे छान असे गुलाबांची झाडं, गुलाबी पिवळं, इकडं मोठं झाड आले. तर असू द्या, बाय सगळ्यांना. आणि कसा वाटला छान असा छोटासा माझ्या एकटीचा व्हिडिओ सांगा कमेंट करून. Bye bye.